बोरी गावाची शान आकादेवी माऊली ही pen तालुक्यातील जागृत देवस्थान आहे. माऊलीच्या मंदिराचे जीर्णोद्धार केले जात असून भव्य दिव्य स्वरूपात मंदिर उभारले जाणार आहे. या मंदिराच्या सभामंडपासाठी शासन स्तरावर प्रयत्न करून आमदार निधी उपलब्ध करून दिली जाईल. मंदिर जीर्णोद्धार करताना काही कमतरता राहिली तर ती भरून काढण्याची ग्वाही देतो, असे वक्तव्य आमदार रविशेठ पाटील यांनी बोरी येथील आकादेवी मंदिराच्या जीर्णोद्धारानिमित्त आयोजित गोटा व भूमिपूजन सोहळ्यात मनोगत व्यक्त करताना केले. नवसाला पावणारी व भक्तांच्या हाकेला धावणारी अशी ख्याती असणाऱ्या बोरीगावची शान श्री आकादेवी माऊलीच्या मंदिराचे जीर्णोद्धार करण्याचा संकल्प ग्रामस्थांनी केला असून तेहतीस बाय बहात्तर या आकाराचे भव्य मंदिर साकारण्यात येणार आहे. जीर्णोद्धारानिमित्त गोटा व भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. यावेळी pen विधानसभा आमदार रविशेठ पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर म्हात्रे, पंचायत समिती सदस्य परशुराम म्हात्रे, वडखळ पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे, नंदेश पाटील, जनार्दन पाटील यांच्यासह पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आकादेवी माऊलीच्या मंदिर जीर्णोद्धारासाठी परिसरातील भाविकांनी सढळ हाताने मदत करण्याचे आवाहन ग्रामस्थ, सरपंच, पंच व ट्रस्टी यांनी केले आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.